मुनगंटीवार यांच्या वक्तव्याचा निषेध, मारेगाव तालुक्यात महाविकास आघाडी आक्रमक. अवकाळी पावसाच्या वातावरणात लोकसभा निवडणुकीसह प्रचार तापात असताना चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात भाजपचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रचारार्थ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सोमवारला चंद्रपुरात जाहीर सभा झाली. यावेळी आवेशपूर्ण भाषणात मुनगंटीवार यांचा तोल सुटत काँग्रेसवर टीका करताना तसा आशाचा सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल होत असताना भाऊ बहिणीच्या पवित्र नात्यावर आक्षेपार्ह असे असभ्य भाष्य केल्याचा आरोप करीत मारेगाव तालुका महाविकास आघाडीच्या वतीने मार्डी चौकात मुनगंटीवार यांचा निषेध नोंदवीत तात्काळ गुन्हे दाखल करण्यासाठी मारेगाव पोलिसात दिनांक 9 एप्रिल रोजी तक्रार दाखल करण्यात आली. सदर व्हिडिओने मुनगंटीवार यांच्या वक्तव्याचा राज्यभरात पडसाद उमटले आहे. पुरोगामी महाराष्ट्रात हे वक्तव्य घृणास्पद असून मणिपूर घटनेनंतर हे वक्तव्य लज्जास्पद ठरत आहे. मारेगाव पोलिसात दिलेल्या तक्रारी वेळेस याप्रसंगी माजी जिल्हा परिषद सभापती सौ अरुणाताई खंडाळकर, काँग्रेस तालुकाध्यक्ष मारुती गहुकर, नगरपंचायत सदस्य नंदू भाऊ असुटकर, आकाश अंकुश माफूर, सुषमा काळे, शकुंतला वैद्य, माया गाडगे, डॉक्टर मनीषा मस्के, नगराध्यक्ष यांच्यासह बहुसंख्य महिला व पुरुष कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी विजय मत्ते, News 24 aapki awaz.
Sudhir मुनगंटीवार यांच्या प्रचारार्थ मोदी यांच्या सभेमध्ये या सुधीर मुनगंटीवारांनी काँग्रेसच्या संदर्भात, महाविकास आघाडीच्या संदर्भात एक बेताल वक्तव्य केलं. त्यांनी त्या वक्तव्यामध्ये महिला व पुरुष हे नग्नावस्थेत एका बाजूवर झोपतात अशा अश्लील या महिलांचा अपमान करण्याचं काम या सुधीर मुनगंटीवारांनी केलं. या सुधीर मुनगंटीवार सांस्कृतिक मंत्री नसून हा संस्कृती मंत्री आहे. या सुधीर मुनगंटीवारांना असे बोलणे अशोभनीय आहे. हा जाहीर महिलांचा अपमान आहे. त्यामुळे आम्ही या ठिकाणी ठिकठिकाणी काँग्रेसच्या वतीने यांच्यावर कारवाई करण्यात यावी, योग्य ती कारवाई करून यांच्यावर केसेस दाखल व्हाव्या. आज हा जाहीर निषेध आम्ही या ठिकाणी तालुका काँग्रेस कमिटी व महाविकास आघाडीच्या वतीने मारेगाव येथे करीत आहोत. आमच्या या प्रतिभाताई धानोरकर या निवडणुकीमध्ये उभ्या आहे आणि त्या सुधीर मुनगंटीवारांच्या पायघालची वाळू पूर्णपणे घसरलेली आहे. यांचा या देशामध्ये पराभव यांना निश्चित आहे आणि या पराभवाला भिवून हे बेताल वक्तव्य करायला लागले. आज यांना कसल्या प्रकारची भान नाही, बेभान होऊ नये, पागल झाले. त्यामुळे या महिलाविषयी अशा अश्लील भाषेने बोलत आहे. त्यामुळे जनता हुशार आहे. यावेळी जनता या देशातल्या पंजाला, या राहुल गांधींना, या महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना निवडून देणार आहे आणि या ठिकाणी काँग्रेसची सत्ता येणार आहे निश्चित.